मी आज मच्छीचे अंड्यांची भाजी बनवणार आहे. कोरडी चटणी बनवते आहे. तुम्ही मला लाईव्ह करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मी तुम्हाला दाखवते आहे. बघा, खडा मसाला घेतलेला आहे, एवढे लसूण घेतलेले आहे, 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 कांदे, कोथिंबीर, थोडेसे अद्रक, याच्यामध्ये धने टाकणार आहे मी. चला मी आता गॅस पेटवते आहे. एवढे 2 कांदे चिरलेले आहेत, ते टाकलेले आहेत. आता मी या बाजूला ठेवून देते. तर बघा, या भुजून घेतलेले आहेत. बघा, हे अंडे आहेत मच्छीचे, त्यांना बनवणार आहे मी आता. अगदी छान लागतात. बघा, थोडेसे धने टाकते आहे. असं मस्त भुजून घ्यायचे. खडा मसाला टाकते आहे आता मी तेलामध्ये भुजते आहे. थोडा भुजून घ्यायचे. थोडीशी मिरच्यांना तेलामध्ये परतून घ्यायचे. मी गॅस बंद करते आहे. आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद, मीठ, थोडीशी हळद, थोडंसं मीठ घ्यायचं चवीपुरतं. आता मी याला मिक्सरमध्ये दळून घेणार आहे.
अभी पार्ट टाइम मदद करता है अपने पापा।
इतने विश्वास से कैसे कह सकती है कि मैं इंजीनियर बनूंगा?
कितना साल हो गया उसमें उसको 1000 पगार बनाया।
बघा दळून झालेलं आहे. गॅस पेटवला आहे.
वाह, हीरा है आपका लड़का तो। आपको बहुत गर्व होगा उस पर।
हाँ, है ना, बहुत मेहनत करता है।
तो किस इंजीनियरिंग महाविद्यालय में उसने दाखिला लिया? एडमिशन हुआ था उसका?
Your Honor, the defense is just listing the question.
Your honour, defence को बहुत कम समय मिला है तो एग्जामिनेशन कंडक्ट करने का।
4 ते 5 पळ्या टाकलेल्या आहेत.
कुछ और मिनट मांगेंगे।
आपल्याला लागलं तर अजून नंतर टाकून घेऊ.
हाँ, तो आपके बस कम से बोलिए, मुझे है।
बघा मी आता मसाला टाकणार आहे त्याच्यामध्ये.
इंजीनियरिंग कॉलेज है मणिपाल में।
अच्छा, और आपका?
तेल गरम झालेलं आहे,
उनके पास वो जमीन पैसा।
मसाला टाकते आहे.
और आप समझ गए और सब वैसे उसी की उम्मीद करती है अपने पति से।
सच बोल रही हूँ।
क्योंकि एक और थर्ड मारती है,
आपण जशी मच्छीची भाजीचा मसाला काढतात तसं मसाला काढून घ्यायचं आणि तशी भाजी बनवायची आणि त्याच्यामध्ये ते अंडे टाकायचे.
आप कहीं आप डॉक्टर राज नागपाल के पास आई थी कुछ लोन मांगने, याद है आपको?
वो सब बात का मेरे बारे में क्या मतलब?
नहीं, आपको याद है या नहीं, सिर्फ ये बताइए। चलिए इतना ही बता दीजिए, कितने पैसे नहीं याद है या नहीं? आप सिर्फ पैसे बता दीजिए, हाँ या ना ही बोल दीजिए। कितने पैसे?
थोडासा मसाला शिजू द्यायचं, परत अजून पाणी टाकायचं आहे आणि मग मी अंडे टाकणार त्याच्यामध्ये, मच्छीचे अंडे.
ये हिलाइए मत, सच ही बोल दीजिए, 10,000 की बताइए कितने?
9 लाख।
9 लाख। भला हम लोग ये तो जाने नहीं कि इंजीनियरिंग कब था, प्रॉब्लम्स को रिजोल्यूशन कैसे करना है।
हमारी नजर सिर्फ नागपाल पर। शायद हम उसे फायदा नहीं।
बघा अगदी मसाला मस्त शिजून गेलेला आहे रसासारखं. मी आता त्याच्यामध्ये हे अंडे सोडणार. बघा मी आता अंडे याच्यामध्ये सोडते आहे.
बघा असं करून घ्यायचं, मस्त शिजू द्यायचं, अगदी छान लागतात. रशामध्ये करणं पडतं त्यांना, मच्छीचे अंडे म्हणता यांना.
कभी कभी
आता त्याच्यावर झाकण ठेवते, मस्त शिजू देते बारीक गॅसवर, थोडंसं हेल्दी करते.
रात
बघा झालेला आहे, बंद करते आहे मी गॅस. बघा यांना म्हणता मच्छीचे अंडे असे बनवता. हे बघा, हे बघा मस्त छान झालेले आहेत मच्छीचे अंडे. हे बघा पोळीसोबत अगदी छान लागतात. तर मला लाईव्ह करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मला लाईव्ह करा. मला उशीर होतोय शूटिंग टाकायला, तर मला तुम्ही लाईव्ह करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लय भारी. बाय.